निर्भय महाराष्ट्र, सर्वसामान्यांचं हक्काचं व्यासपीठ.
भारतीय जनता पक्षातील मेगा भरती म्हणजे पावडर खाऊन केलेली बॉडी आहे, हे आता सर्वांच्या लक्षात आले आहे. अशी बॉडी आणि ज्येष्ठ नेते शरद पवार यांना सोडून केलेला राजकारणी टिकत नाही. राज्यात निष्ठा व प्रामाणिकपणाला महत्त्व आहे, असा टोला खासदार डॉ अमोल कोल्हे यांनी कोणाचेही नाव घे न घेता लगावला. खासदार कोल्हे यांनी बुधवारी दुपारी पुण्यातील मानाच्या गणपतींचे दर्शन घेतले. कसबा, दगडूशेठ मंडई या मंडळांना त्यांनी भेट दिली आणि गणपतीची आरती केली. श्रीमंत भाऊसाहेब रंगारी गणपतीची आरती त्यांच्या हस्ते झाली. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे शहराध्यक्ष प्रशांत जगताप तसेच शहरातील अन्य पदाधिकारी त्यांच्या समवेत होते. डॉ कोल्हे यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातून फुटून बाहेर गेलेल्यांवर टीका केली. त्यांनी कोणाचेही नाव घेतले नाही, मात्र त्यांचा रोख उपमुख्यमंत्री अजित पवार व त्यांच्यासोबत गेलेल्या आमदारांकडेच होता. भारतीय जनता पक्षात मेगाभरती होत होती, मात्र ती सूज होती की खरेच तयार केलेली बॉडी होती, हे आता समजले असेल. महाराष्ट्रात निष्ठा व प्रामाणिकपणा याला महत्त्व आहे, असेही ते म्हणाले.
निर्भय महाराष्ट्र, सर्वसामान्यांचं हक्काचं व्यासपीठ.